मामा मग काय विषय, दत्तवाड गावामध्ये एवढी गर्दी, तर एवढी गर्दी काय झाली सांगतो तुम्हाला तुम्हासनी. तर लोक सोशल मीडियावर त्यांची व्हिडिओ बघत होती. अक्षरशः आज दत्तवाड गावामध्ये तिने आज भेट द्यायला आल्यात दत्तवाड गावामध्ये. तर यांचं व्याख्यान ऐकायला एवढी पब्लिक जमा झाल्या, तर ते म्हणजे
माननीय प्राध्यापक वसंत हंकारे सर.
तर नमस्कार पब्लिक, ओम्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावनो, आजचा फिरायला जायचा प्लॅन अजून ठरला नाही, कारण की अजून मित्रजण अजून ठरवायचे आहेत कुठे फिरायला जायचं काय. तर प्लॅन ठरल्यानंतर आपण मग जायचं. खरं पण तुम्हाला ब्लॉग बघून भावनो लय मजा येणार, तर तुम्ही असंच ब्लॉगसाठी सपोर्ट करा.
भावानं मी आले बघा दत्तवाड गावामध्ये. तर आमचा प्लॅन होता पहिला फॅमिली भूत बंगला बघायला जायला, आणि भूत बंगला तर आज बंद आहे, कारण की माझ्या भावाला फोन आला होता आज दत्तवाडमध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि तर कोण येणार आहे, वसंतराव अहंकारी सर येणार आहेत त्यांचं व्याख्यान सांगायला. त्यामुळं आम्ही आलो इथं व्याख्यान ऐकायला, मी आणि आम दोन भाऊ. त्यांचं व्याख्यान आता ऐकूया आपण.
शर्ट आणून त्याच्या अंगात घातला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल यावं. एकच देव आहे ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे ज्या देवीचं नाव आई आहे पोरा, ज्या देवीचं नाव आई आहे. हे आई तुम्हाला कळाली का? हा बाप तुम्हाला कळाला का नालायकानो? हे पोरी इकडे बघा, चार पावसाच्या सरी यायला लागल्या तर अस्वस्थ होऊ लागलीस की ग. असा किती पाऊस तुझ्या बापानं आजपर्यंत झेलला असेल पोरी. त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतली का रे हरामखोरानो? शंभर भेगा पडल्या पण तुझ्या बापाच्या टाचला रे तो चिकूल मला फरक दिसायचा नाही की का? हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, हे हे तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, हे सगळे रडत असतात. पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय का रडताय, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही, माझ्या दिदीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसण्याच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुझ्यापेक्षा वयानं दहा दहा वर्षानं मोठा, चला मावडा गांजाला स्वतःच्या अंडरपॅन्ट ठेवण्याची ज्याची लायकी नाही असा कुत्रा साला हरामखोर तुझ्या आयुष्यामध्ये येतो. तुला एखादा मोबाईल काय ज्यांची लेख इथं आलेले त्या बापाने जागेवर उभं राहा, लाजू नका, अजिबात लाजू नका. त्या सहा सात बापाने जागेवर उभं राहा, राष्ट्राचा प्रश्न आहे. आणि सगळ्या बापाने विनंती करतोय, जरा माझ्या जवळ येते तुम्ही सगळे. चार पाच बापाने लवकर इकडे या. हे बोले कोणी हात आता आहे, कोणी हालायचं नाही जागेवर. आज मी अजून काय बाप आहेत का? लवकर बाप आलेले आहेत का? जरा हात वरती परत कधी नाही, माती जागेवरती उभं राहा, चाल लवकर लवकर माती, आणि जरा या साईडला उभं राहा. माझ्या गणपती बाप्पा जवळ जरा इथं उभं राहा, उभं राहा. आणि कोणाकोणाचे बाप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या कोणाचे बाप्पा माझ्या समोर आलेले आहेत, कोणाकोणाची मम्मी माझ्या समोर आलेली आहे, त्या लेकरांनी जरा हात वरती करायचा आणि जागेवरती उभं राहायचं. चला लवकर जागेवरती उभं राहा, जागेवरती उभं राहा, चाल लवकर. आणि इथे यायचंय, चाल लवकर ये, लवकर ये माझ्या समोर. तर परत कधीच नाही, बाकी कोणी जागा सोडायची नाही. शेवटचा एक कोणी चाल माझ्या सगळे ऐका, पोरा नीट ऐक, चला माझ्या पुढे या, लवकर या, इथे या, समोर या, माझ्या हातात.
हा, आणि आता ती घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी. लई वाईट असतंय पोरी, ना जगता येतं ना मरता येतं. सगळ्या तुला देव माफ करेल बघ, पण जिवंतपणीच दिलेलं बरं नाही. आई बापाला देव कधीच माफ करणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या आई जर आमच्या आयुष्यामध्ये आईच रडली, दहा टक्के नाही, शंभर टक्के नाही, एक लाख टक्के खरं आहे. ए, ए, जे देवानं जमलं नाही त्या माऊलीनं करून दाखवलं. नऊ महिने इथं ठेवलं बघ. आपलं उगम शांती आहे बघ पोरी, ती होती म्हणून आमचा जन्म झाला. लेकराच्या अगोदर ए, रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या डोळ्यात एक मिठी मारत होती, तशीच मिठी आता आपल्या बापाला मारायची बघ पुढे जाऊ, आपल्या आईला मारायची बघ पुढे जाऊ. बाबाच्या डोळ्यामध्ये टचभर पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुढे आपल्या बापाला सांगायचं, बाबा आजपर्यंत मी तुम्हाला कधीच सांगू शकले नाही, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. पोरी जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही, बापापासून बाजूला हटायची नाही पोरी. जा पळत पळत, ए तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे पोरी, जा पळत पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पळत पळत, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी, जा, जा पोरी, मार तुझ्या बापाला कडकडून मिठी पोरी, मार पोरी, ए मार तुझ्या बापाला कडकडून मिठी मार, मार तुझ्या आईला कडकडून मिठी मार. हात खाली. सब मंगल है, तेरा मंगल. आणि आई बापाला डोळ्यासमोर आणा, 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 आई बापाला डोळ्यासमोर आणा, आणा. तुझं वय किती वर्षाचं असू दे, आणा, आणा, आई बापाला डोळ्यासमोर आणा. सगळ्यांनी एक वर्षाचं व्हायचं आहे, एक वर्षाचं व्हा, तो एक वर्षाचं. आणि एक वर्षाचं होता तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होता त्या बापाला डोळ्यासमोर माझा तुझ्यावर लई जीव आहे, सांगा सांगा. आणि त्यांच्या आई बाप जिवंत आहे, त्यांनी सुद्धा आई बापाला डोळ्यासमोर आणा. आला का बाप पोरी तुझा, तुझ्या बापाच्या छातीवर तू झोपत होतीस, त्या बापाला डोळ्यासमोर आला. आला का बाप? त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे का मला सांगा पोरीनो, सांगा मला, सांगा ती रडणारी आई खोटी आहे का पोरी? सांग मला, हत्तीसारखा बाप त्याच्या डोळ्यात चल, पड पाया. हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी, तुझ्या अंतरंगामधला हा तुझा देव आहे पोरी. सगळ्या खाली सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करायचा, करा लवकर. सगळ्यांनी उजवा हात वरती करायचा. इथं बसलेल्या प्रत्येकानं, ज्यानं आई बाबाच्या पोटी जन्म घेतलेला त्या प्रत्येकानं हात वरती करायचा आहे. करा लवकर. आणि ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा, चला डोक्यावर ठेवा. आणि सगळ्यांनी एका मिनिटासाठी डोळे झाका. हात सगळ्यांनी सगळ्यांनी डोक्यावरती हात ठेवा. जला जला हो जला जला आई बापाची आज आठवण. आणि गणेशोत्सव मंडळानं मला आपल्या समोर उभं केलं. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर मला नक्कीच माफ करा.
हे आणि जर आपल्याला काय आवडलं असेल तर या भगवंताला फक्त एवढं सांगा, आमच्या राष्ट्राचं एक पूर्ण अखंड विश्व आहे, माणूस की शांती पेरत आहे, त्याचा आवाज असाच वाजाची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. मोठ्याच्या केसांपासून हो हे करोडो लेकरांचं, हे जनमानसांचं हे कल्याण करत असताना त्या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. तेवढा एकच लेकराला नक्कीच लागत असतो. हे आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये मी राहतो आणि मी तर थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम. साऊंडसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा आणि सगळ्या मातांना अगोदर जागा द्यायचं, सगळे व्यवस्थित जातील, कोणीही दंगा करायचा नाही. जे आनंदाने घर सोडलं होतं त्याच्या हजारो पटीने आनंद घ्या. मंगल.
धन्यवाद. माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर वसंत हकारे सरांचं मनपूर्वक आभारी आहोत.
शिरवळ शिरवळ नगरीवर खरंच माझं खूप प्रेम आहे. त्या शिरवळ नगरीमध्ये मला सगळ्यात अगोदर आणलं ते आमचे दादा गणपतराव दादा, त्यांनी मला याची ओळख करून दिली आपल्या.
सरांचं व्याख्यान संपलं. इकडे बघा सगळं पब्लिक सरांच्या आजूबाजूला सगळं आले आणि सरासनी ते भेटायला ते आणि फोटो तर काढा. माझ्या भावाला माहीत नव्हतं मी इथं आलतो, इथं व्हिडिओ तेन करायला सरांच्या इथे, त्यामुळे मला आवाज दिला, थांब मी आलो म्हटलो, फोटो तेन काढतो. आणि का पब्लिक इथं ढीग होतं, त्यामुळे लवकर आम्हाला फोटो काढायला वेळ फोटो का काढायला भेटलं नाही. आणि जसं पब्लिक हळूहळू कमी होईल तसं म्हणाल तर कमीच होईना, तर पब्लिक वाढायला जास्त, त्यामुळं जसं पब्लिक हळूहळू गेलं तसं आम्ही फोटो पण काढलं, सरासनी भेटलं ते आणि यांचं व्याख्यान तेन भारी होतं, ऐकायला भारी वाटलं मनापासून. भावानं आजार असून पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ करायला गेलो आहे आणि पाऊस पण झिरमाट होता, त्यामुळे तुम्हाला भावाला सपोर्ट करावं लागतंय. सपोर्ट. सरांचा कार्यक्रम बघण्यासाठी आले होते, त्यांच्याशी आपण एकाशी बोलू.
चला भाऊ नमस्कार. आज दत्तवाडा गावामध्ये आलो होतो सनी ग्रुप सनी बॉईज गणपती गणेशोत्सवानिमित्त वसंत हकारे सर यांचा युवती युवक बालकांसाठी ऊर्जा प्रेरणादायी व्याख्यान न समजलं देव माणूस देव माणूस आई बाबा प्रेरणास्थान वसंत हंकारे सर यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित झालो होतो. व्याख्यान भरपूर चांगलं होतं. आई वडिलांसाठी, मुलांसाठी, युवती युवकांसाठी ऊर्जाचं काम केले केले सरांनी.
तर व्याख्यान संपले आणि आम्ही चाललोय घरला.
पण लय झाला आणि घरला जाताना काय व्हिडिओ करता येणार नाही. आणि भावाने व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमच्या माझ्याकडून काय बोलण्यात चूक झाली असेल तर मला समजून घ्या.
सरांचा असं कार्यक्रम संपल्यानंतर ना असं पब्लिक बघा सरासनी आजूबाजूला घेरले आणि आम्ही पण गेलो तिथं फोटो तेन काढायला गेलो. खरं पण जास्त पब्लिक होतं त्यामुळे आम्हाला फोटो काढायला आलं नाही. जसं पब्लिक फोटो हळूहळू काढून गेलं तसं आम्ही पण फोटो काढलो सरांच्या बरोबर. आणि मला मनापासून भारी वाटलं त्यांचं व्याख्यान ऐकून, कारण की मी पण इंस्टावर त्यांचं व्याख्यान ऐकत होतो आणि अक्षयचा रिअल बघितल्यावर पण मला भारी वाटलं व्याख्यान. व्याख्यान सर भारी करतात.
तर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भावाला सपोर्ट करा. आणि आमच्याकडनं काय तर चूक झाली असली बोलण्याची तर आम्हाला माफ करा.